विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांनी लाडकी बहीण, वीज बिल माफी, मोफत 3 सिलेंडर अशा घोषणा केल्यात. शिवाय बिद्री साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाचा परवाना रद्द करून कारखान्याची कोंडी केल्याचा आरोप जनता दलाचे राज्य महासचिव शिवाजीराव परुळेकर यांनी केला.
बिद्री साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाचा परवाना निलंबित केल्याच्या पार्श्वभूमीवर जनता दलाचे शिवाजीराव परुळेकर यांनी इचलकरंजीमध्ये पत्रकार परिषद घेतली. लाडकी बहीण योजना जाहीर करताना शासनाला बिद्री कारखान्याच्या 65,000 सभासदांपैकी 13,000 महिला सभासदांची आठवण झाली नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. बिद्री कारखान्याच्या कार्यक्षेत्रात काँग्रेसच्या छत्रपती शाहू महाराज यांनी आघाडी घेतली. याचा अर्थ बिद्री कारखान्याच्या संचालकांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात काम केल्याचं दिसून आलं. त्यामुळं विधानसभेला धोका नको यासाठी बिद्री कारखान्याचा परवाना रद्द करण्यात आला. Kolhapur जिल्ह्यातील 23 साखर कारखान्यांपैकी 17 साखर कारखान्यांकडे डिस्टिलरी प्रकल्प आहे. या सर्वांचं काम सारखं असताना राज्य उत्पादन शुल्क विभागानं रात्री अचानक तपासणी करून बिद्रीच्या डिस्टिलरीचा परवाना निलंबित केला. एका कारखान्यावर कारवाई झाल्याचं दुःख नाही, पण अशा प्रवृत्तीमुळं काळ सोकावेल. त्यामुळं या प्रवृत्तीविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवाजीराव परुळेकर आणि प्रताप होगाडे यांनी दिला. यावेळी मधुकर पाटील, मुकुंद माळी, पद्माकर तेलसिंगे, राजन मुठाणे, जावेद मोमीन, उषा कांबळे उपस्थित होते.